नमस्कार मित्रांनो, Guruji Educationalच्या विचार पुष्प या व्हिडिओ शृंखलेमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्यांना अन्यायाकडे डोळेझाक करायची सवय असते त्यांना प्रकाशाची कूस कधीच कुरवाळता येत नाही. बाबा आमटे. माता जे शिक्षण देते ते सर्वश्रेष्ठ असते. विनोबा भावे. जर तुम्ही तुमच्या चुकांकडे डोळेझाक केलीत तर सत्य तुमच्याकडे पाठ फिरवील. रवींद्रनाथ टागोर. जीवन किती वर्ष जगलात याला महत्त्व नाही, जीवन कसे जगलात याला महत्त्व आहे. रणजित देसाई. विज्ञानाची कास धरल्याशिवाय देशाची व समाजाची प्रगती अशक्य आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. केवळ पुस्तके वाचून ढीगभर ज्ञान मिळवणे म्हणजे विद्या नव्हे, तर ते ज्ञान जीवनात उतरविणे म्हणजे विद्या. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. चुका ह्या होणारच, मात्र त्या कळताच कबूल करून प्रायश्चित्त करावे. राष्ट्रपिता महात्मा गांधी. स्वतः फसू नका, दुसऱ्यांना फसवू नका. सत्य हाच परमेश्वर आहे, माणुसकी हाच धर्म. सहकार्य नीती यावर निष्ठा ठेवा. महात्मा ज्योतिबा फुले. जीवन म्हणजे सुखाची शय्या नसून एक समरभूमी आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस. हसण्याचं मोल काय आहे हे रडल्यावरच कळतं. साहिर लुधियानवी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.